News Maharashtra K nine, आवाज जनतेचा.
उपराष्ट्रपती पदाच्या निवडणुकीसाठी भाजप प्रणित एनडीए आणि काँग्रेसच्या नेतृत्वाखालील इंडिया आघाडीनं उमेदवारांची घोषणा केली आहे. एनडीएकडून महाराष्ट्राचे राज्यपाल सी पी राधाकृष्णन आणि इंडिया आघाडीकडून सर्वोच्च न्यायालयाचे माजी न्यायमूर्ती सुदर्शन रेड्डी रिंगणात आहेत. दोन्ही उमेदवार दक्षिण भारतातील आहेत. उपराष्ट्रपती पदाची निवडणूक नऊ सप्टेंबरला होईल. त्यासाठी एनडीए आणि इंडिया आघाडीनं फिल्डिंग लावली आहे. उद्धव ठाकरे आणि शरद पवार यांच्या पक्षांनी उपराष्ट्रपती पदाच्या निवडणुकीत राधाकृष्णन यांना पाठिंबा द्यावा असं आवाहन फडणवीस यांच्याकडून करण्यात आलंय. असं फडणवीस यांच्याकडून आवाहन करण्यात आलंय. याच कारणासाठी राजनाथ सिंह यांनी देखील ठाकरे आणि पवारांना फोन केला होता, पण या दोन्ही नेत्यांनी भाजपला सकारात्मक प्रतिसाद दिलेला नाही. ठाकरेंचे लोकसभेत नऊ तर राज्यसभेत दोन खासदार आहेत, तर शरद पवारांचे लोकसभेत आठ तर राज्यसभेत दोन खासदार आहेत. दोघांकडे मिळून एकवीस खासदार आहेत. त्यामुळे दोन्ही पक्षांचा पाठिंबा महत्त्वाचा आहे. एनडीएकडे पुरेसं संख्याबळ असलं तरी उपराष्ट्रपती पदाची निवडणूक बिनविरोध करण्यासाठी भाजपचे प्रयत्न सुरू आहेत. राधाकृष्णन महाराष्ट्राचे राज्यपाल आहेत. गेल्या विधानसभा निवडणुकीत त्यांनी महाराष्ट्रातच मतदान केल्याचा दाखला फडणवीस यांच्याकडून दिला जातोय. राधाकृष्णन यांचं महाराष्ट्र कनेक्शन सांगून मुख्यमंत्री ठाकरे आणि पवारांचा पाठिंबा मागतायत. राज्यातील महायुती आणि महाविकास आघाडीचं संख्याबळ लक्षात घेतल्यास राधाकृष्ण महाराष्ट्रातच पिछाडीवर पडू शकतात. विशेष म्हणजे गेल्या अडतीस वर्षात उपराष्ट्रपती पदाची निवडणूक एकदाही बिनविरोध झालेली नाही. एकोणीसशे सत्त्याऐंशी मध्ये शंकर दयाळ शर्मा हे बिनविरोध निवडून आलेले अखेरचे उपराष्ट्रपती आहेत. योगायोग म्हणजे दयाळ उपराष्ट्रपती होण्याआधी महाराष्ट्राचेच राज्यपाल होते. एप्रिल एकोणीसशे शहाऐंशी ते सप्टेंबर एकोणीसशे सत्त्याऐंशी या कालावधीत त्यांनी राज्यपाल पद भूषवलं. काँग्रेसचे ज्येष्ठ नेते असलेले दयाळ बिनविरोध निवडून गेले, पण त्यानंतर अडतीस वर्षात असा प्रकार घडलेला नाही. शंकर दयाळ शर्मा यांनी आंध्र प्रदेश, पंजाबसह महाराष्ट्राचे राज्यपाल म्हणून काम केलं होतं. त्यांनी केंद्रात मंत्रिपदही भूषवलं होतं. यावेळी केंद्रात राजीव गांधी यांच्या नेतृत्वात काँग्रेसची सत्ता होती. त्यांच्याकडे प्रचंड बहुमत होतं, त्यामुळे विरोधकांकडेच संख्याबळ नव्हतं. यासोबतच शंकर दयाळ शर्मा यांचे सर्वपक्षीय नेत्यांशी उत्तम संबंध होते. काँग्रेसचा दबदबा आणि शर्मा यांचे वैयक्तिक संबंध यामुळं बावीस ऑगस्ट एकोणीसशे सत्त्याऐंशी रोजी ते बिनविरोध उपराष्ट्रपती झाले.
महाराष्ट्रातील महत्त्वाच्या आणि ताज्या बातम्या पाहण्यासाठी आमच्या News Maharashtra K nine चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.